मिरजेत तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतल्याने भव्य कार्यकर्त्यांनी धरला डीजेच्या लोकशाही आघाडीच्या संसदीय नेतेपदी नियुक्ती होऊन सलग तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी कार्यक्रमाचं थेट प्रेक्षेपण मिरजेतील महाराणा प्रताप चौक या ठिकाणी भाजप महायुतीकडून आयोजन करण्यात आले होते सदरचे प्रक्षेपण पाहण्यासाठी भाजप महायुतीतील अनेक पदाधिकऱ्यांनी उपस्थिती लावली होती भव्य लाईट आणि लेझर शो डीजे डॉल्बी सिस्टीम आणि भव्य आतिशभाजीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा शपथविधी झाल्यानंतर जोरदारपणे जल्लोष करण्यात आला डीजे डॉल्बी सिस्टीमच्या आवाजात भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपला आनंद व्यक्त करत भव्य विजय उत्सव साजरा केला यावेळी भाजपाचे युवा नेते सुशांतदा खाडे ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे विलास देसाई तसेच हिंदुत्ववादी नेते विनायक मैनकर राष्ट्रवादी अजितदादा गटाचे थोरात मोहन वाटवे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते गाण्यावर थिरकत विजय उत्सव साजरा केला तर पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सुमंतई खाडे यांनी सुद्धा हजेरी लावत या सोहळ्याचा आनंद घेतला व विजय उत्सव साजरा केला तर भाजप शिवसेना शिंदे गट राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट रिपब्लिकन पार्टी आठवले गट रासप जनसुराज्य शक्ती व महायुतीतील इतर घटक पक्षाकडून या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं तर या सोहळ्यासाठी महिला पदाधिकारी वर्ग तसेच ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने उपस्थित होते महानकर नेपसाठी आधी माने मिरज